कर्मचारी महासंघाचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा. आम्ही आता ग्रामविकास मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत, म्हणून ग्रामविकास मंत्र्याला जागा करण्यासाठी दोन घोषणा देतो. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, होश में आओ. हात वर होत नाही बरं का. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, होश में आओ. जयकुमार गोरे, होश में आओ. होश में आके बात करो. होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, वरना खुर्ची छोड़नी होगी, वरना खुर्ची छोड़नी होगी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला अभय यावलकरच्या शिफारशी लागू झाल्याच पाहिजेत. यावलकर समितीच्या शिफारशी लागू झाल्याच पाहिजेत. नवीन किमान वेतनाच्या दराप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला वेतन मिळालंच पाहिजे. नवीन किमान वेतनाच्या दराप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला वेतन मिळालंच पाहिजे. वेतनासाठी उत्पन्नाची अट रद्द करा. वेतनासाठी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करा. लोकसंख्येचा जाचक आकृतीबंध रद्द करा. लोकसंख्येचा जाचक आकृतीबंध रद्द करा.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं आहे. या कर्मचाऱ्यांच्या अत्यंत न्याय्य मंजूर केलेल्या मागण्या की ज्या मागण्याची अंमलबजावणी गोरेसाहेब यांचं डिपार्टमेंट करत नाही आणि प्रत्येक वेळेला ते चाळवाचाळव करते. त्यांना अनेक वेळेला आम्ही निवेदनं दिलेले आहेत. याच्या अगोदर आम्ही आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये 28 जिल्ह्यामध्ये आंदोलनं झालेले आहेत. त्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या 8 कमिशनर ऑफिसवर आंदोलनं केलेले आहेत. ह्या आंदोलनाच्या अगोदर त्यांना आम्ही पूर्ण कल्पना दिलेली आहे, पण एक प्रकारची उर्मट भाषा, उर्मट पद्धत आणि जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं आणि एखाद्या संस्थानिकाच्या राजाच्या थाटामध्ये आपला कारभार चालवणं असा हा कारभार चाललेला आहे दुर्दैवानं. त्यासाठीच म्हणून या सातारा त्यांच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला आज आंदोलन करावं लागतं आहे. हे आंदोलन आम्ही बेमुदत स्वरूपाचं करतो आहे. या आंदोलनामध्ये दररोज 2 जिल्हे येतील. जवळजवळ 15 दिवस चालेल एवढ्या आंदोलनाची आम्ही आज तयारी केलेली आहे. गरज पडली तर त्यानंतरही आम्ही आंदोलन करू. अशी आंदोलनं या अगोदर आम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास खात्याचे मंत्री पंकजा मुंडे, ग्रामीण विकास खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ, गिरीश महाजन आणि मुनगंटीवार यांच्या विरोधात आम्ही अशी आंदोलनं केली आणि विजयी होऊनच आम्ही परत आलेलो आहे. आजसुद्धा अशाच पद्धतीने आम्ही इथं आलो आहे. याचं कारणच असं आहे की आमच्या मागण्या न्याय्य आहेत, कायदेशीर मंजूर झालेल्या आहेत, प्रश्न अंमलबजावणीचा आहे. आणि जर एखाद्या मंत्री जनतेचा प्रश्न, मंजूर झालेला प्रश्न, मान्य झालेला प्रश्न जर डोलवत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो हुकुमशाही प्रवृत्तीचा आहे, एकाधिकारशाही प्रवृत्तीचा आहे. आणि अशी एकाधिकारशाहीची प्रवृत्ती देशामध्येच काय, जगामध्ये लाल बावट्यानं कधी चालू दिलेली नाही आणि आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. आणि आमचं आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय आम्ही इथं थांबवणार नाही. या आंदोलनाची स्थानिक जबाबदारी या जिल्ह्याचे आमचे नेते कॉम्रेड श्याम चिंचणे अत्यंत सक्षमपणानं पार पाडत आहेत. त्याचबरोबर महासंघाचे सरचिटणीस कॉम्रेड नामदेव चव्हाण, त्याचबरोबर राहुल, त्याचबरोबर सखाराम हे आमचे सगळे पुढारी या ठिकाणी थांबतील आणि गरज पडेल त्या त्या संख्येने या ठिकाणी माणसं येतील. या ठिकाणी एखादा यज्ञ चालावा या पद्धतीनं हा आंदोलनाचा लढ्याचा यत्न इथं चालू राहील आणि याच्यामध्ये आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये माघारी येणार नाही. ही गोष्ट आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना स्पष्ट करून सांगितलेली आहे. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांना कळवा, चर्चा करा, चर्चा होऊ द्या, कारण सभ्यतेचा मार्ग हा असतो, लोकशाहीचा मार्ग हा असतो. देशामध्ये अजून लोकशाही आहे, लोकशाही संपलेली नाही. अशी कुणी जर हुकुमशाहीची भाषा करत असेल तर ती हुकुमशाही मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.